नमस्कार मित्रांनो, जय हिंद. एम एस एफ अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. एम एस एफबद्दल जी काही महत्त्वाची माहिती आहे ती यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असतो. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून एम एस एफबद्दल जे काही महत्त्वाची माहिती आहे ती तुम्हाला मिळत राहील. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत, प्रशिक्षण सत्र क्रमांक एकोणसत्तरचा निकाल हा जाहीर झाला आहे, त्या उमेदवारांना जॉइनिंग कधी मिळणार आहे, त्याचबरोबर प्रशिक्षण सत्र क्रमांक सत्तरमध्ये पुरुष उमेदवारांना संधी का दिली गेली नाही याच विषयी आपण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून प्रशिक्षणासाठी पाठवण्यात आलेल्या प्रशिक्षण सत्र क्रमांक एकोणसत्तरचा निकाल हा महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या वेबसाईटवरती जाहीर करण्यात आलेला आहे. याविषयी मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला पोस्टच्या माध्यमातून माहिती दिली होती. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून सत्र क्रमांक एकोणसत्तरसाठी दोन प्रशिक्षण केंद्रांवरती दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हे काही पंचेचाळीस दिवसांचा कालावधी आहे. यामध्ये या महिला उमेदवारांना पंचेचाळीस दिवसांचं मूलभूत प्रशिक्षण देण्यात आलं होतं. त्यामध्ये आता एकशे एकतीस महिला प्रशिक्षणार्थींची गुणानुक्रमे गुणवत्ता यादी जी आहे ती महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या वेबसाईटवरती प्रकाशित करण्यात आलेली आहे. हा जो निकाल आहे तुम्ही महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या वेबसाईटवरती देखील पाहू शकता, त्याचबरोबर जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्यावरती देखील पाहू शकता. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाची वेबसाईट लिंक त्याचबरोबर आपली टेलिग्राम चॅनल लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या निकालामध्ये ज्या एकशे एकतीस महिला उत्तीर्ण झालेल्या आहेत त्या महिलांच्या जॉईनिंग संदर्भामध्ये अशी माहिती आहे की त्या महिला सुरक्षा रक्षकांना पुढील दहा दिवसामध्ये जॉईनिंग संदर्भामध्ये मॅसेज येऊ शकतात किंवा जॉईनिंग संदर्भामध्ये त्यांच्या ज्या पी डी एफ आहेत त्या प्रकाशित होऊ शकतात. आता यामध्ये तुम्हाला जी काही महत्त्वाची माहिती द्यायची होती ती अशी आहे की प्रशिक्षण सत्र क्रमांक सत्तरमध्ये पुरुष उमेदवारांना ट्रेनिंगसाठी संधी का देण्यात आली नाही याविषयी देखील मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. तर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून प्रशिक्षण सत्र क्रमांक एकोणसत्तरसाठी सातशे पन्नास महिला उमेदवारांना दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रशिक्षण केंद्रावर हजर होण्यासाठी सांगितलं होतं. आता तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, शिक्षण सत्र क्रमांक एकोणसत्तरमध्ये एकूण सातशे पन्नास महिलांना प्रशिक्षणासाठी पाठवण्यात आलं होतं, परंतु आता निकाल जाहीर झाल्यावरती तुम्ही निकालामध्ये पाहू शकता की निकालामध्ये फक्त एकशे एकतीस महिला आहेत.
याचा अर्थ बऱ्याच महिलांना प्रशिक्षणासाठी बोलवून देखील या महिला प्रशिक्षणासाठी गेलेल्या नाहीत. प्रशिक्षण सत्र क्रमांक अडुसष्ट जे आहे त्या अडुसष्टची ट्रेनिंग ही पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पूर्ण झाली आणि पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ते काही जे पुरुष उमेदवारांची बॅच होती त्यांची पासिंग आउट परेड झाली. त्यांची पासिंग आउट परेड झाल्यानंतर लगेच पाच दिवसानंतर म्हणजे तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी या प्रशिक्षण सत्र क्रमांक एकोणसत्तर आहे त्यामधील सातशे पन्नास महिला उमेदवारांना प्रशिक्षणासाठी पाठवण्यात आलं, म्हणजे अवघ्या पाच दिवसांमध्ये. याचा अर्थ महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाला त्यांच्या ज्या काय आस्थापना आहेत त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महिला सुरक्षा रक्षकांची मागणी होत आहे. जेव्हा हे सत्र क्रमांक एकोणसत्तर प्रशिक्षणासाठी पाठवलं त्यामध्ये सातशे पन्नास महिलांना प्रशिक्षणासाठी पाठवून देखील फक्त एकशे एकतीस महिला या प्रशिक्षणासाठी हजर झालेल्या आहेत. याचा अर्थ मोठ्या प्रमाणामध्ये महिला प्रशिक्षणासाठी हजर झाल्या नाही. त्यामुळे आता प्रशिक्षण सत्र क्रमांक सत्तर जे आहे त्यामध्ये पुन्हा महिला उमेदवारांना प्रशिक्षणासाठी संधी देण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडे आस्थापनेकडून मोठ्या प्रमाणामध्ये महिला सुरक्षा रक्षकांची मागणी होत आहे. महामंडळाकडून प्रशिक्षण सत्र क्रमांक सत्तरमध्ये महिलांना प्रशिक्षणासाठी संधी देण्यात आलेली आहे. पुरुष उमेदवारांचे मला मोठ्या प्रमाणामध्ये मेसेज येत आहेत की आम्हाला प्रशिक्षणासाठी कधी बोलवण्यात येईल, तर त्या पुरुष उमेदवारांना पुढील प्रशिक्षण सत्रामध्ये प्रशिक्षणासाठी बोलवण्यात येईल, त्यामुळे त्यांनी काळजी करू नका. परंतु मित्रांनो, तुम्हाला आता माहीत असेल की महाराष्ट्र पोलीस भरतीही सुरू आहे, त्यामुळे तुमच्याकडे जो वेळ आहे त्या वेळेचा सदुपयोग करून घ्या. पोलीस भरतीचा अर्ज भरा आणि चांगल्या प्रकारे पोलीस भरतीची तयारी करा. जर तुमची पोलीस भरतीमध्ये निवड झाली तर ही खूप आनंदाची बातमी तुमच्यासाठी व तुमच्या परिवारासाठी असणार आहे. तुमची एम एस एफमध्ये निवड झालेली आहे, त्यामुळे तुम्हाला काळजी करण्याची काहीही गरज नाही. तुम्हाला पुढील प्रशिक्षण सत्रामध्ये बोलवण्यात येणारच आहे, परंतु जो आज तुमच्याकडे वेळ आहे त्या वेळेचा सदुपयोग करा. पोलीस भरतीचा फॉर्म भरा आणि पोलीस भरतीची चांगल्या प्रकारे तयारी करा. आता माझा एक मित्र आहे जो प्रशिक्षण सत्र क्रमांक अडुसष्टमध्ये त्यांनी प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे. तर त्या माझ्या मित्राची आता जी छत्रपती संभाजीनगर कारागृहामध्ये वेटिंगच्या उमेदवारांची निवड झालेली आहे, तर त्यामध्ये माझ्या त्या मित्राची निवड झालेली आहे. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की प्रशिक्षण झालं की लगेच त्याची पोलीस दलामध्ये निवड झालेली आहे. त्यामुळे तुमच्याकडे जो वेळ आहे त्याचा सदुपयोग करा, चांगल्या प्रकारे पोलीस भरतीची तयारी करा. तुमचे जर कोणी मित्र असतील तर तुम्ही त्यांना मुंबईच्या वातावरणाविषयी, त्याचबरोबर जी काय ट्रॅव्हलिंग करावी लागते त्याविषयी, रूमविषयी तुम्ही त्यांच्याकडून माहिती घेऊ शकता. सध्या वेळ आहे त्याचा चांगला उपयोग करा, पोलीस भरतीचा अभ्यास करा आणि पोलीस भरतीमध्ये सिलेक्शन घेण्याचा प्रयत्न करा.
जर पोलीस भरतीमध्ये सिलेक्शन नाही झालं तर हा एम एस एफ हा तुमच्याकडे प्लॅन बी आहेच. एम एस एफमध्ये पोलीस भरती वेटिंगच्या उमेदवारांची निवड केली जाते. त्यामुळे प्रत्येक पोलीस भरतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्र सुरक्षा बलाचे जवान यांची निवड होते. त्यामुळे तुम्ही देखील चांगल्या प्रकारे अभ्यास करून पोलीस दलामध्ये निवड पोलीस दलामध्ये करून घेऊ शकता. प्रशिक्षण सत्र क्रमांक एकोणसत्तर याच्या निकालासंदर्भामध्ये त्याचबरोबर जॉइनिंग संदर्भामध्ये महत्त्वाची माहिती द्यायची होती, त्यामुळे आजचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. अशाच माहितीसाठी एम एस एफ अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.